नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आता वाजले माहिती आहे का दुपारचे दोन. आणि अचानक का व्हिडिओ काढते त्याच्या मागे कारण आहे बरं का. अचानक व्हिडिओ काढण्याच्या मागे आणि हसते तर खरंच खूप खुश आहे. आणि काही गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या ना, माणूस उपाशी जर का असला ना तरीसुद्धा त्याला असं वाटतं रात्रीचाच भात खाल्ला, असं नाही की ताजं बनवून खाल्ला, रात्रीचाच भात खाल्ला आणि सकाळची डाळ बनवली आणि चपात्या, पालक आणि तुरीची डाळ आणि भात आणि चपात्या, मेथीची सुकी भाजी असं जेवली मी. जेवताना व्हिडिओ काढायला काय माझा मोबाईल पकडू का जेवण करू. आणि माझं असं असताना जेवण भूक लागली ना का मला जे असलं ते खाते मी. असं नाही की मला ताजंच जेवण पाहिजे, असं नाही की मला चांगलं चवदारच पाहिजे. मला फक्त जोराने भूक का लागली ना, मी रात्रीच्या चपात्या करून गरम करून खात असते. फक्त मला भूक लागली पाहिजे व्यवस्थित. भूक लागली ना का मग रात्रीचं असो वा ताजं असो, त्यांना काही व्हिडिओ काढणं होत नाही, कारण जेवू का मोबाईल धरू हे होतं. त्यासाठी ना मी जेवून घेत असते. जेवताना काही व्हिडिओ वगैरे काढत नाही, कारण घरात कोणीच नसतं मोबाईल पकडायला. मी जेवत्या वेळेस स्टॉलहून लवकर आली आणि लवकर येऊन काय केलं मी माहिती का, जेवण बनवलं होतं माणसाच्या पप्पांसाठी, कारण माणसं लेट आलेली. बोलली मम्मी मी लेट येईल. तर आणि स्टॉलचं सांगते, स्टॉलचं ना आज खरंच मनासारखं विकलं गेलं बरं का. म्हणजे आठ प्लेट इडल्या बनवल्या होत्या आणि काय आठ एक प्लेटी मी वडे बनवलेले आणि चार प्लेटी पोहे बनवलेले, कारण पोहे ना उरतात, ते फेकले जातात, त्यासाठी मग मी कमीच बनवले, अर्धा किलोपेक्षा कमी बनवलेले पोहे. तर माहिती आहे काय झालं, विकता विकताना पटापट गिऱ्हाईक आले बरं का. सकाळी जसं गेलं ना तर दहा पंधरा मिनटामध्ये लगेच गिऱ्हाईक आले आणि विकल्या पण गेलं पटापट. तर सकाळी ना पटापट विकले गेलं, नंतर थोडा ब्रेक झाला, नंतर हळूहळू गिऱ्हाईक येतच गेले आणि माझं संपतच गेलं. असं करता करताना दो दोन प्लेट टी आपलं इडल्या राहिल्या होत्या आणि एक प्लेट वडे राहिले होते. तर मग काय करू, मग माणसाच्या पप्पांनी फोन वगैरे लावला आणि तर बोलले ते फोन रिसीव्ह होत नाही आहे तुझा आणि त्यांचा नंबर नाही माझ्याकडे. झालं, बसली बोंबलत, काय करू काय सुचेना मला तर सकाळी. मग असं कर असं वाटत होतं ना स्टॉल सोडून पटकन घरी यावं, पण गिऱ्हाईक पण चालू असताना कसं काय सोडून येऊ, म्हणून मी थांबली. मग अचानकच मोंटू आला मोंटू आला मोंटूला मी बोलली, बाबू तू इथे थांब, मला लगेच घरी जायचं आहे आणि इडली बनवायची आहे, कारण बॅटर वगैरे घरात असतंच, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं सकाळी. तर मोंटू बोलला ठीक आहे मम्मी जा तू लवकर. पटकनी घरी आली, पटकनी ना आठ प्लेटी इडल्या बनवल्या परत.
नाही आठ नाही चार प्लेटी इडल्या बनवल्या. घरी आली पटकनी आणि पटकनी फ्रीजमधलं पीठ काढलं, चार प्लेटी इडल्या बनवल्या. तर इडली बनवायला जास्त वेळ लागत नाही बरं का. बॅटर असेल ना घरामध्ये अवेलेबल तर काहीच वेळ लागत नाही आणि फक्त आणि फक्त मोजून घड्याळीचे दहा मिनटामध्ये इडली बनते बरं का. तर इडली बनवली आणि तोपर्यंत काय पसारा वगैरे मोडला, भांडे वगैरे जमा केले घासायचे आणि ती झाली ना लगेच फॅन चालू केला आणि फॅनखाली प्लेटी ठेवल्या पटकनी आणि त्या इडल्या पटकन थंड झाल्या. मग काय केलं, चाकूने काढते बरं का मी, चाकूने चाकू पाण्यात टाकते आणि मग ती इडली काढते. मग काय होतं माहिती आहे का, सगळं क्लीन निघते, नाही तर तुटत न तुटून जातात त्या, चिटकून जातात त्या. तर त्या विकल्या गेलं, उरून काहीच आलं नाही, नाहीतर रोज काही ना काही उरतं. आज इडली पण नाही उरली, वडा पण नाही उरला, पोहे पण नाही उरले, चटणी पण नाही उरली, सांबार पण नाही उरला आणि साबुदाणा तर मी बनवलाच नव्हता. तर अशा प्रकारे आज सगळं काही विकलं गेलं आणि किती रुपयाचं विकलं गेलं सांगते. पैसे दाखवणं काही होत नाही कारण तिथून असले ना वेगवेगळेच कामं असतात, मोबाईल काय काढत नाही मी जास्त. एकदा व्हिडिओ काढला ना तर त्यानंतर काय मी मोबाईल काढत नाही स्टॉलवरती, कारण गिऱ्हाईक येतात किंवा ल समोरून कोणी आपलं गंमत पाहतं की लेडीज किती वेळ मोबाईलमध्ये बिझी राहते, त्यासाठी असं काही हरकत नाही आहे. तर माहिती आहे का आज किती रुपयाचा धंदा झाला सांगते. तर किती झाले मला तुम्ही सांगा की दोनशे रुपये ऑनलाईन झालेले, मोंटूला पन्नास रुपये दिलेले, दोनशे रुपयात सामान आणलं आणि दोनशे रुपयात गल्ल्यात टाकले, तर आणि वीस रुपयाचं उधारी आहे. तर किती रुपये झाले मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे ना आजचं स्टॉलचं झालं, छान झालं. तर आनंद होतो आहे की छान विकलं गेलं. मी शेअर करणारच आहे, ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.